सीता व गीता यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर सहा पाच आहे, तर दोन वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर पाचास चार आहे, तर सीताचे आजचे वय किती? दोन वर्षापूर्वी यांचं काय गुणोत्तर आहे? पाचास चार आहे. नंतर आजचं गुणोत्तर सहा पाच आहे. म्हणजे इथून इथपर्यंत येण्यासाठी किती वर्ष लागलेले आहेत? दोन वर्ष लागलेले आहेत. तर गुणोत्तरामधला म्हणजे गुणोत्तरामध्ये काय किती वाढले, म्हणजे इथून इथपर्यंत येण्यासाठी दोन वर्ष वाढले. जसं आहे की नाही गीताचं वय दोन वर्षांनी वाढलं तर सीताचं वय देखील दोन वर्षांनी वाढलं. मग काय वाढ झाली? इथून इथपर्यंत येण्यासाठी दोन वर्षाची वाढ झाली, तर गुणोत्तरामध्ये किती वाढ झाली? तर एकची वाढ झाली. म्हणजे एक एक न वाढलंय म्हणजेच एक न न वाढता ते दोन वर्षांनी वाढलंय, म्हणजे याची दुप्पट आहे, याची दुप्पट आहे. तर कोणाचं वय काढायचं आपल्याला? सीताचं आजचं वय काढायचं आहे. तर आजचं वय किती आहे? सहा आहे, म्हणजे गुणोत्तरामध्ये सहा आहे. सहा नसून त्याची दुप्पट करा, त्याची दुप्पट करा, काय होते? बारा वर्षे वय होते. किती? बारा वर्षे. सीताचं बारा वर्षे. आपल्याला गीताचं आजचं वय विचारलं असतं तर त्याची दुप्पट करा, दहा वर्षे झालं असतं. तर ह्या प्रकारे आपल्याला हे गणित सोडता येते. आपल्याला दुसऱ्या पद्धतीने सोडता येते मित्रांनो, ही पद्धत सोपी आहे. फक्त तुम्हाला इथं समजणं आहे की गुणोत्तर दिलेलं असेल तर गुणोत्तर दिलेले असेल तर ते दोन वर्षापूर्वीचं दिलं तर अगोदर मांडून घ्या, आजचं दिलं तर नंतर मांडून घ्या, आणि पाच वर्षानंतर म्हणलं तर आजच्या नंतर मांडून घ्या. कारण काय, हे पूर्वी म्हणजे इथून इथपर्यंत यायला आज झाले म्हणजे दोन प्लस झाले, तर गुणोत्तरामध्ये किती वाढ झाली ते बघा. गुणोत्तरामध्ये एक झाली तर एक न होता ते दोन वर्षे आहे. काय इथून इथपर्यंत येण्यासाठी एक नाही एक अधिक चावा लागला तर एकचा अधिक लागला म्हणजे दोन वर्षे आहेत ना इथून इथपर्यंत, तर दोन वर्षे वाढलं, त्याच्यात दुप्पट केलं तर ह्या गुणोत्तराची देखील काय करा, दुप्पट करा, तसं आपलं उत्तर येऊन जाते.